कधी कमी दाबाने तर कधी गढूळ, कधी कधी रात्री अपरात्री, तेही अनियमित पाणीपुरवठा, घंटागाडी येत नाही, वाढलेली झाडे, अस्वच्छता, दिवाबत्ती गुल, तुंबलेल्या ड्रेनेज लाईन, घाण, दुर्गंधीचे साम्राज्य, आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला, असे एक ना अनेक प्रश्नांची सरबत्ती करत माजी सभागृह नेता, भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांच्या जनसंवादमध्ये शहरातील जनतेने स्मार्ट सिटीची लक्तरे वेशीवर टांगली, समस्यांचा पाढा वाचला. लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत महापालिकेच्या बेजबाबदार कारभारावर प्रश्नचिन्ह उभे केले. प्रभाग तीन मधील दाळगे प्लॉट हनुमान मंदिरात सुरेशअण्णा पाटील यांनी जनतेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी जनसंवाद मोहीम हाती घेतली. यावेळी नागरिकांसह महिलांनी समस्यांचा पाढा वाचला. प्रभाग तीन भवानीपेठ दाळगे प्लॉट मनपा शाळा क्रमांक दोन येथे वॉल कंपाऊंड लगत आतील बाजूला घाण, कचरा, आजोरा माती टाकण्यात आली आहे. त्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. जेसीबीच्या सहाय्याने घाण, झाडेझुडपे काढावीत, साफसफाई करण्यात यावी. सार्वजनिक शौचालय परिसरात घाणच घाण आहे. याच ठिकाणी मंदिरे आणि घरेही आहेत, याचा नागरिकांना त्रास होतो. आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी आरोग्य शिबिर घ्यावे, फवारणी, धुराळणी करावी. सॅनिटरी इन्स्पेक्टर, मुख्य आरोग्य निरीक्षकांनी पाहणी करून अस्वच्छतेची दखल घ्यावी, असा मुद्दा नागरिकांनी मांडला.
त्या ठिकाणी नाव सातबारा उतारा लावून त्याचं खरेदी खत करून आपल्याला दमदाटी करायचा प्रयत्न केला. तुम्ही सर्वजण असल्यामुळं आजपर्यंत कोणी काय करू शकलं नाही. आणि ज्यांनी कुणी त्या जागेचं संदर्भात काय काय केले काय काय नाही आमच्या काही लोकांना माहीत आहेत, कुणाचं सह्या आहेत, कोण कोण काय काय करतंय काय काय नाही, मागं एक सांगत असते पुढे एक सांगत असते, त्यांच्या कुणाच्या आपण काय शि म्हणजे शिकायत करायचं नाही, कुणाला शिवा द्यायचं नाही. परंतु ते जागा जाऊ नये, त्या जागेवर आपलं महानगरपालिकेच्या वतीने असू दे किंवा आमदार खासदार फंडातून असू दे, सुवर्ण जयंती नगरोत्थानच्या स्कीममध्ये असू दे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या निधीमधून असू दे, आपण हे दोन्ही मंदिराचं काम या ठिकाणी करून दाखवूया. ज्यांनी कोणी करत नसतील या देवळामध्ये बसायचा त्याचा अधिकार नाही आहे. मी जर या कामाला जर पाठपुरावा केला नाही, बजरंगबली मला बी जागा दाखवावं, रावणाला जसं दाखवलं आहे, जर कोणी काम करत नसेल या दागे प्लॉटमध्ये, या प्रभागात, या सोलापूर शहरामध्ये, त्यांना देवाने शिक्षा घडवल्याशिवाय राहत नाही. तुमच्या भावाला तुमच्या मुलाला विष घातले असेल, ज्यांनी कोणी घातलं आहे, देर आहे अंधेर नाही आहे. त्या बजरंगबलीनं, ज्या रामानं, ज्या आमच्या महादेवानं, आमच्या गणपती देवी त्याला बघायला तयार आहेत. थोडं देर आहे अंधेर नाही आहे असं म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.